सर्वांनी दोन मिनिट उभं राहून दादांना आदरांजली अर्पण करा.
आता विश्वात्मके देवे येणे वागे दोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी गती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछील तो ते लाहो. प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेटतू होता. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंतामणीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषाचे चंद्रमे जे लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी. भजी जो आदी पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये दृष्टादृष्ट विजय होवावेजी. येत मने श्री विश्वेश्वरावो आहोईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.